सतत रडण्यापेक्षा शांत राहणं केव्हाही चांगलं असतं, कारण प्रत्येक वेळेस मन मोकळं करणं इतरांच्या समजुतीपेक्षा जास्त दुःख देतं. काही लोक फक्त आपला उपयोग होईपर्यंत आपल्याला लक्षात ठेवतात. जेव्हा त्यांना आपली गरज उरत नाही तेव्हा ते आपल्याला विसरतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, वेळ बदलते आणि तीच वेळ आपल्याला दाखवते की कोण आपलं होतं आणि कोण नाही. मनातली शांतता हीच खरी श्रीमंती आहे. ज्याचं मन शांत असतं तो जगात कुठेही असो तो आनंदात असतो. जगाच्या नजरेत चांगलं दिसण्यापेक्षा स्वतःच्या अंतःकरणात शांत राहणं जास्त महत्त्वाचं आहे. काही गोष्टी बोलून नाही तर शांत राहून समजाव्या लागतात, कारण शब्द कधी कधी जखमा करतात, पण शांतता मन समजवते. जगात असा कोणताही माणूस नाही जो दुःखी नाही, पण काही लोक दुःखातही हसणं शिकून जातात. तेच लोक खरं आयुष्य जगतात, कारण दुःख हे टाळता येत नाही, पण त्याला सामोरं कसं जायचं हे आपल्या हातात असतं. कधी कधी माणसं इतकी तुटतात की त्यांचं हसणं देखील बनावट वाटतं. ते हसतात कारण त्यांना रडायचं नसतं. ते बोलतात कारण त्यांना शांत राहण्याचं दुःख कळतं. जी माणसं खूप समजून घेतात तीच खूप एकटी राहतात, कारण त्यांना समजून घेणारं कोणी नसतं. कोणाशीच फारशी अपेक्षा ठेवू नका, कारण अपेक्षा ही दुःखाची खरी सुरुवात असते. कोणीतरी आपल्यासाठी काही करेल, आपल्याला समजून घेईल, ही फक्त आपली कल्पना असते. जगात सर्व काही मिळू शकतं, पण खरं मनापासून प्रेम करणारी माणसं मिळणं फार कठीण असतं. ज्याचं प्रेम न बोलता कळतं अशा माणसांची किंमत करा. समोरच्याचं वागणं कधी कधी इतकं बदलतं की वाटतं आपण कधीच त्यांच्या आयुष्यात होतोच का? तुमचं चुकत नाही, फक्त तुमचं मन साफ असतं. म्हणूनच लोक तुम्हाला स्वतःसाठी वापरतात. खूप प्रयत्न करूनही जर नातं टिकत नसेल तर तिथे प्रेम नाही, फक्त सवय असते. प्रेम तेच जे अबोला सहन करेल, दुरावा सहन करेल, पण नातं सोडणार नाही. कधी कधी असं वाटतं की आपण खूप वेळ चुकीच्या लोकांमध्ये घालवला. कधी कधी आपण इतकं चुकतो की कोणालाही दोष देण्यासारखं उरत नाही. फक्त स्वतःला माफ करावं लागतं आणि पुढे जावं लागतं. जग खूप मोठं आहे. आपल्याला समजून घेणारी माणसं नक्कीच कुठेतरी असतील. फक्त योग्य वेळेची वाट पहा. मनासारखं जगणं हीच खरी जिद्द आहे. लोक काय म्हणतील याची चिंता करत बसलात तर आयुष्यभर त्यांचं ऐकूनच जगावं लागेल. लोक विचारतात ना, तू इतका शांत कसा राहतोस? मी म्हणते, मी शिकले, लोकांच्या बदलत्या स्वभावापेक्षा माझं शांत राहणं जास्त चांगलं वाटतं. कधी कधी जगाशी नाही तर स्वतःशी लढावं लागतं.
मनातल्या विचारांशी, आठवणींशी आणि त्या सगळ्या भावना ज्या कोणाला कधी समजल्याच नाहीत. शांत राहणं म्हणजे दुर्बलता नाही, ते म्हणजे संयम. आणि संयम ज्याच्याकडे असतो त्याला कोणतीही लढाई जिंकता येते. आपण ज्या लोकांसाठी सर्वस्व गमावतो तेच लोक आपल्याला विसरायला वेळ घेत नाही. शिकून घ्या कोणासाठी किती झुकायचं आणि कोणासाठी थांबायचं. कोणासाठी एवढंही रडू नका की तुम्ही स्वतःलाच विसरून जाता. मूल्य तुमचं आहे, ते तुम्हाला ठरवायचं असतं, दुसऱ्यांना नाही. आयुष्य शिकवतं कधी शांत राहायला तर कधी लढायला, कधी सोडून द्यायला तर कधी स्वतःसाठी उभं राहायला. नशिबावर विश्वास ठेवा, पण कर्म करायला विसरू नका, कारण नशिबात जे लिहिलंय ते कर्मावरच ठरतं. कधी कधी लोक बदलत नाहीत, ते आपलं खरं रूप उघडं करत असतात. डोळे उघडे ठेवून बघा, खूप काही शिकायला मिळेल. ज्यांना तुमचं दुःख समजत नाही त्यांच्याशी चर्चा करणं व्यर्थ आहे, कारण ते फक्त ऐकतील पण समजून घेणार नाहीत. कोणाला किती वेळ द्यायचा हे वेळच शिकवतं. माणसं चुकत नाहीत, आपली अपेक्षा चुकते. कधी कधी आपण खूप बदलतो फक्त एकाच माणसासाठी, आणि शेवटी कळतं की त्याच माणसासाठी आपल्याला बदलणं गरजेचं नव्हतं. नातं टिकवायचं असेल तर एकमेकांचा आदर करा, कारण प्रेम टिकतं आदरावर, केवळ भावना पुरेशी नसतात. कधी कधी स्वतःच्या आनंदासाठी दुसऱ्यांना दूर ठेवणं गरजेचं असतं, नाहीतर स्वतःलाच विसरत जातो आपण. कधी कधी आपण माफ करतो फक्त नातं वाचवण्यासाठी, नाहीतर काही लोक माफ करायला लायकच नसतात. कधी कोणाच्या आयुष्यातून निघून जाणं हे सर्वात योग्य उत्तर असतं. प्रेम तेव्हाच खरं वाटतं जेव्हा ते आदरात आणि संयमात दिसतं. फक्त शब्दांनी व्यक्त केलेलं प्रेम संकटात दिसून येत नाही. आपण स्वतःला जेव्हा दुसऱ्यांसाठी स्वतःहून अधिक झुकवतो तेव्हा लोक आपल्याला कमी समजू लागतात. ज्या दिवशी तुम्ही तुमचं महत्त्व ओळखायला लागाल त्या दिवशी तुम्हाला तुमचं मौनही मूल्यवान वाटेल. तुमचं मन शांत राहणं कधी कधी लोकांच्या गर्वासाठी सर्वात मोठा धक्का ठरतं. दुसऱ्यांच्या भावना समजून घेणं ही खूप मोठी गोष्ट असते, कारण प्रत्येकजण फक्त स्वतःच्या भावना मांडतो पण दुसऱ्यांचं मन समजून घेत नाही. कधी कधी आयुष्य एक अशी परीक्षा घेतं ज्यात ना पेपर असतो ना काही प्रश्न, फक्त परिस्थिती असते आणि तुम्हाला ती पार करायची असते. खरं प्रेम तेच असतं जे तुमच्या शांततेसाठी दुसऱ्यांशी भांडत नाही, तर तुमच्या शांततेसाठी शांतपणे निघून जातात. जग बदललं की नातीही बदलतात आणि कधीकधी माणसांपेक्षा आठवणीच जास्त साथ देतात. दुःख हे तिथेच होतं जिथे आपल्याला आशा असते. म्हणूनच जे समजत नाहीत त्यांच्याकडून अपेक्षा ठेवू नका. काही वेळा माणसं बदलत नाहीत, फक्त त्यांचा चेहरा उघड होतो. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असेच सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.